नागपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पोलीस क्वार्टरमध्ये सिलेंडरचा स्फोट झालाय. गिट्टी खदान परिसरातील या घटनेनं काही काळ खळबळ उडाली, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. नागपूरच्या गिट्टी खदान परिसरात असलेल्या 450 पोलीस क्वार्टरपैकी एका क्वार्टरमध्ये सोमवारी सायंकाळी सुमारे 7 वाजून 24 मिनिटांनी सिलेंडरचा स्फोट झाला. वाहतूक शाखेतील उपनिरीक्षक अशोक आत्राम यांचा हा क्वार्टर आहे. स्फोटाच्या वेळी त्यांच्या पत्नी घरी होत्या. त्यांनी दरवाजाजवळ दिवे लावले होते. घरात असलेल्या पडद्यानं पेट घेतला आणि दुर्दैवानं तो थेट सिलेंडरवर जाऊन पडला आणि जोरदार स्फोट झाला. स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की परिसरात क्षणभर भीतीचं वातावरण निर्माण झालं. आत्राम यांच्या पत्नीनं तात्काळ आरडाओरड केल्यामुळं शेजारी धावून आले. घटनेची माहिती मिळताच गिट्टी खदान पोलीस ठाण्याचं पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी प्रसंगावधान राखत आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचं काहीच नुकसान झालंय. सध्या घटनास्थळी पंचनामा सुरू असून हा अपघात नेमका कशामुळे घडला याची चौकशी पोलीस करतायत. या घटनेनंतर सिलेंडरच्या सुरक्षित वापराबाबत पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालाय. लोकवाहिनी न्यूजकरिता मयुरी टेंभरे यांची रिपोर्ट, नागपूर.